विदेशात निर्यात होणाऱ्या करंजा बंदरात वैयक्तिक मच्छीमारांकडून पकडण्यात येणाऱ्या शेवंड आणि मोठ्या आकाराच्या खेकड्यांच्या दरात वाढ झाली आहे. यात किलोला 1700 असलेला दर 2000 झाला आहे, तर खेकड्यांच्या दरातही वाढ झाली आहे. याचा लाभ स्थानिक मच्छीमारांनाही होत आहे. उरणच्या करंजा बंदरात पकडण्यात आलेल्या शेवंडी आणि खेकड्यांना जागतिक बाजारात प्रचंड मागणी आहे. त्यामुळे सध्या या दोन्ही माशांची आवक कमी झाली आहे. परिणामी या दोन्ही माशांचे दर वाढले आहेत. गेल्या काही वर्षांपासून शेवंडी किलोला 1200 ते 1700 रुपये असलेला दर 1900 ते 2000 रुपयांवर पोहोचला आहे. करंजामधील शेवंड आणि खेकडे हे अमेरिका, सिंगापूर यासह देशातील 7 आणि पंचतारांकित हॉटेलमध्ये सर्व्ह केल्या जातात. अरबी समुद्रकिनाऱ्यावर वसलेल्या करंजा बंदर परिसरात अनेक छोटे मच्छीमार शेवंड आणि खेकडे पकडण्याचा व्यवसाय करत आहेत. पारंपरिक मच्छीमारांना आर्थिक फायदा मिळवून देणारी आणि आखाती देशात मोठ्या प्रमाणावर मागणी असलेल्या शेवंड आता मिळण्याचे प्रमाण कमी झाले असल्यामुळे त्यामुळे स्थानिक मच्छीमार अडचणीत आले आहेत.